मी तमाम आपल्या जिल्हावासियांना किंवा महाराष्ट्रवासियांना एक माझी कळकळीची विनंती आहे, ज्यांना शक्य होईल त्यांनी एकदा नवजीवन गोशाळेला भेट द्यावी आणि आपल्या परीनं जे काय होईल, ज्याची ज्याची जशी भक्ती आहे किंवा स्वतःची कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे गौशाळेला 100% मदत करावी. धन्यवाद.
तिला म्हटलं स्कर्ट असेल, चारा असेल, जे पशुधनाला खाण्यायोग्य असेल ते दिलं तरी चालेल, किंवा माझ्याकडे आता छोटे बछडे आहेत त्या बछड्यांच्या दुधासाठी आपण दिलं तरीही चालेल. तुम्ही गोशाळेला एक वेळा अवश्य भेट द्या. तुम्हाला जे वाटतं इथं करावं ते गोशाळेसाठी करा. आज मला चाऱ्याची नितांत गरज होती, कारण पाऊस पडला, पावसात चारा अजिबात नव्हता, जो चारा होता तो चारा भिजलेला होता. मी असं म्हणेल की माझ्या गोशाळेच्या आणि आमच्या आयुष्यात की अमरनाथ अँड ग्रुप दादासाहेब जाधव यांनी मला काल अचानकपणे फोन केला आणि आज त्यांनी माझ्या गायींना एवढा मोठा चारा पाठवून दिलाय. खरंच ईश्वरापेक्षा हे सगळे लोक माझ्यासाठी कमी नाहीयेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.